सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG Chobis Taas. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
गणपती बाप्पा
मोरया. भाऊ घ्या, स्वप्न भाऊ घ्या, पोर पोर या. घ्या घ्या, पोर घ्या. घ्या.
भारत मात की.
दत्तू गायकवाड हे बिनविरोध उप निवडून आले असं आजच्या सभेचे अध्यक्ष आपल्या ग्रामपंचायतीचे माननीय सरपंच आणि ह्या निवडणूक प्रक्रियेचे अध्यक्ष अधिकारी श्रीयुत प्रमोद देशमुख यांनी जाहीर केलेलं आहे आणि उपस्थितांचं आभार मानलेला आहे. असं करून ही निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठा सर्व मान्यवर आणि सर्व उपस्थित महिला बंधू भगिनी यांचं मी या ग्रामपंचायतीचा सचिव या नात्याने स्वागत करतो आणि पुढील सूत्र माननीय सरपंचांच्या हातात.
आपण उपसरपंच निवडीसाठी आणि आमच्या अंगणवाडीचं लोकार्पण होतं, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या माध्यमातून व आदरणीय आमचे नेते सुधाकर भाऊ घारे यांच्या प्रयत्नातून आम्हाला व्यायामशाळेचं साहित्य मिळालं आणि आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल प्रथम सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आपण एक दोनच मिनिटामध्ये त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि दोनच मिनिटामध्ये स्वागत समारंभाचा कार्यक्रम करतो. आदरणीय आमचे मार्गदर्शक मधुकर भाऊ घारे यांचं स्वागत बलिराम काळभोर हे करतील. तो की नवनिर्वाचित उपसरपंच ज्यांची आजच नेमणूक झाली समीर दत्तू गायकवाड व व्यायाम साहित्य सन्माननीय विधान परिषदेचे आमदार अनिकेतभाई तटकरे साहेब यांच्या माध्यमातून व आमचे नेते रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या प्रयत्नातून दहा लाखाचं व्यायाम साहित्य मिळालेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. तसेच आज उपसरपंच पदाची निवडणूक येथे पार पडली. भाऊ खऱ्या अर्थाने तुमच्या मार्गदर्शनाने मागे वीस तारखेला या ग्रामपंचायतला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. भाऊ पाच वर्षामध्ये आदरणीय भाऊंनी सालपे, कोंदिवडे, कोंढाणे, मुंडेवाडी, उमरवाडी या ठिकाणी विविध विकास कामे केली. त्याचप्रमाणे आपण सांगितल्याप्रमाणे काळभोर नाना ते नदीपर्यंत जे गटारचं काम शिल्लक होतं ते पंधरा वित्त अगोदर आपण पूर्ण केलेलं आहे.
त्यानंतर आदरणीय सुधाकर भाऊंनी सांगितलं होतं की बाळाराम खराडे ते प्रधान जाधव यांच्याकडे जे गटार शिल्लक होतं त्या गटारचं काम जे होतं ते सुद्धा आपण एक आठ ते दहा दिवसानंतर चालू करणार आहोत. आपण मागील वर्षी भैरवनाथ मंदिराचा ग्रामस्थांच्या आग्रहास्तव जे आपण शेड दिलं त्याबद्दल आदरणीय सुधाकर भाऊंचं ग्रामस्थांच्या वतीने मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे भाऊ पाण्याची भीषण पाणी टंचाई होती, ही पाणी टंचाई लक्षात घेता आम्ही ग्रामस्थांनी आदरणीय सुधाकर भाऊंना भेटलो. त्याप्रमाणे जलसंधारण विभागाने दोन हजार एकोणीस मध्ये त्याचा सर्वे केला होता, परंतु कुठल्याही प्रकारचं काम तिथे होत नव्हतं. परंतु भाऊंनी जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन केला व जे आज कोंदिवड्याच्या नदीला जे दोन बंधारे पडले आणि ही पाणी टंचाई दूर झाली.
रघुनाथ, ए रघुनाथ.
खरोखरच भाऊंचं पुनश्च एकदा ग्रामस्थांच्या वतीने मी अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी कोंदिवडे ग्रामपंचायतीचे उपसरपंचाची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये अ, अ, दत्तू अ, समीर दत्तू गायकवाड यांची या ठिकाणी बिनविरोध निरो बिनविरोध अ, निव- निवडणूक झा- झाली. तर अ, मी प्रथम अ, खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र.
आत्ताच आपल्या ग्राम अंगणवाडीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी झाला. त्याच्याच नंतर तरुणांना कुठंतरी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी एक व्यायामशाळा अनिकेत भाई तटकरे यांच्या प्रयत्नातून व सुधाकर शेठ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कोंदिवडे ग्रा गावाला देण्यात आली. खरोखर या ग्रामपंचायतीला आता बघितलं तर एक वर्ष पूर्ण होत आहे. अतिशय सर्वच ठिकाणी प्रत्येक गावामध्ये म्हणजे ह्या ग्रामपंचायतीमध्ये तीन वार्ड येतात. या तिन्ही वार्डामध्ये आदिवासी समाज, बौद्ध समाज, सर्व समाजाचे सर्व घटक या ठिकाणी आहेत. त्या सर्व समाजाच्या घटकांपर्यंत, शेवटच्या घटकांपर्यंत विकास पोचला पाहिजे हे या ठिकाणी आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. मग त्या ठिकाणी रस्त्याची सोय असू द्या, लाईटीची सोय असू द्या, गटारांची सोय असू द्या, शिक्षणाची सोय असू द्या, तसेच रोजगाराचा प्रश्न असेल तर अनेक फार्म हाऊस या ठिकाणी नवीन नवीन आलेले आहेत. तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं बघितलं विकासच होत आहे. आणि एक वर्षामध्ये प्रमुख तुमचंही आभार मानलं पाहिजे. असे चांगले चांगले प्रोजेक्ट आपल्या तुमच्या कोंदिवडे ग्रामपंचायतीमध्ये येत आहेत आणि या ठिकाणी या गावचा आणि समोरचा सर्वच आजूबाजूच्या परिसराचा विकास होत आहे. तर तुम्हाला आतापर्यंत केलेल्या कार्याचे आम्ही तुमचे अभिनंदन करतो आणि या ठिकाणी तुमच्या उपसरपंच आणि सरपंचांना सर्व सहकाऱ्यांना पुढील कामासाठी मी शुभेच्छा देतो. असेच तुमच्या हातून चांगले चांगले कार्य होत राहो ही आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.
सांगितलं की व्यायामशाळेचा आणि अंगणवाडीचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. खरं तर आपल्याला आता एक वर्ष झाली. एका वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर आमच्या सरपंचाने एक यादी वाचून दाखवली. एवढी विकास कामं एका वर्षामध्ये करणारा सरपंच मला असं वाटतं प्रमोद देशमुख तुम्हीच असाल असं मला वाटतं. कारण या विभागामध्ये काम करत असताना आम्ही पाहिलं आहे, की आपले कोंदुडे गाव असेल, कोंढाणे गाव असेल, सालपे गाव असेल, या गावामधून सुधाकर शेठ घारे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली. मग केवळ तुमचे कोंदुडे ग्रामपंचायत नाही, मग खांडपे ग्रामपंचायत असेल किंवा तुमचा बीड ग्रामपंचायत असेल किंवा आपला वासरे कोंडा असेल, या संपूर्ण वासरे कोंडामध्ये सर्वात जास्त काम जर कोणी केलं असेल आत्तापर्यंत तर ते सुधाकर शेठ घारे यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे सुधाकर शेठ घारे यांचा हात जर आपल्याला बळकट करायचे असतील, जर आपल्याला त्याच्यामध्ये विकास आणायचा असेल तर आपण सुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी देणे देणेकरी लागतोय. आणि हे तुम्ही सरपंच झाले, उपसरपंच आता तुम्ही झाले, तुम्ही आता एका गावापुरते मर्यादित राहिले नाही आहेत. तुम्ही संपूर्ण कोंदुडे ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सरपंच आहात. त्यामुळे जिथे जिथे आपण कमी असू, मी आता सांगत नाही कुठल्या गावामध्ये कमी आहेत किंवा काय, पण जिथे जिथे आपण कमी असू त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तिथे प्रयत्न करून त्या ठिकाणी आपल्याला मतदान कसं होईल हे आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. ही आपली तुमची आमची जबाबदारी आहे. आता मागे आपला एक कार्यक्रम राबवला की आपल्याला बूथ कमिट्या स्थापन करायच्या आहेत. सरपंच साहेब, तुम्ही बूथ कमिटीची नावं मला दिली, काही गावातून नावं द्यायची राहिलेली आहेत. मी जिल्हा परिषद वार्डचा अध्यक्ष असल्यामुळे या संपूर्ण जिल्हा परिषद वार्डची जबाबदारी आमच्यावरती आहे. आता आपल्याला भविष्यामध्ये ज्या काही निवडणुका येतील, मग त्या भाऊ खासदारकीच्या असतील, आमदारकीच्या असतील, पण या सगळ्याच निवडणुकीमध्ये आपण केवळ ग्रामपंचायत म्हणून आपण बघायचं नाही, तर सगळ्याच निवडणुकीमध्ये आपण पुढे राहिलो पाहिजे. त्यातून मग कोंदुडे ग्रामपंचायत असेल, खांडपे ग्रामपंचायत असेल आणि आपला संपूर्ण वासरे कोंडा किंवा आपला निखिल आपले वार्ड असेल, स्वप्नील शेठ, आपल्याला सगळ्याच या वार्डामधून आपल्याला जास्तीत जास्त लीड द्यायला पाहिजे. तर कारण असं आहे की ह्या वार्डामधून जे आपलं नेतृत्व आहे, ज्या नेतृत्वाला आदरणीय तटकरे साहेबांनी आपली जे निर्धार सभा झाली कर्जतमध्ये, त्यामध्ये तटकरे साहेबांनी असेल किंवा अजयदादांनी असेल, त्यांची स्तुती केलेली आहे की चाळीस वर्षामध्ये आतापर्यंत माझ्या राजकीय जीवनामध्ये तटकरे साहेबांनी सांगितलं की आतापर्यंत जेवढे उपाध्यक्ष झाले त्या सर्व उपाध्यक्षामध्ये उजवा काम जर कोणा झाला असेल ते सुद्धा भाऊ तुमचं झालेलं आहे, हे भर सभेमध्ये सांगितलं. आणि त्याचाच आधार पकडून आपल्याला अजितदादांनी सांगितलं की हे नेतृत्व भविष्यामध्ये कर्जत खालापूरच्या मर्यादित नाही आहे, तर हे नेतृत्व जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून आपल्याला स्वीकारावं लागेल. एवढ्या मोठ्या नेतृत्वाला जर आपल्याला हे करायचं असेल तर आपल्याला या जिल्हा परिषदमधून सर्वात जास्त जास्त मताधिक्य दिलं पाहिजे आणि हे तुमची आम्ही सर्वांची जबाबदारी आहे. केवळ मी वार्डचा अध्यक्ष म्हणून नाही, तुम्ही या ग्रामचे सरपंच असेल, तुम्ही त्या विभागामध्ये आमच्या तिथे म्हणून पालकर काम करतात, तिकडे आमचे जयदीप शेठ काम करतात, सर्व तुमची आमची जबाबदारी आहे की आपण या वार्डातला एक पाया मजबूत केला पाहिजे. या वार्डातून जर आपण सर्वात जास्त मताधिक्य देऊ शकलो तरच आपण खऱ्या अर्थानं की आपण लोकांना सांगू शकतो. कारण ह्या वार्डामधून सुधाकर शेठ घारे यांचं राजकीय करिअर चालू झालेलं आहे. या वार्डामधून ते जिल्हा परिषद निवडून गेले, त्याच्यानंतर त्यांना उपाध्यक्ष पदाची संधी मिळाली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं हे केलेलं आहे, तुम्ही आम्ही पाहिले आणि त्यामुळे हा एवढा विकास झालेला आहे. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, चांगला सात वेळा नाव घेतलं. आज ते शिबिर संपूर्ण देशाचं शिबिर होतं, केवळ महाराष्ट्राचं शिबिर नव्हतं. आपल्या नागालँडचे सात तिथे आमदार आले होते, आपल्या गोव्याचे तीन तिथे आमदार आले होते. एवढ्या मोठ्या सभेमध्ये सुधाकर भाऊचं सात वेळा नाव घेतलं. याच्या याच्यावर तुम्ही समजून घ्या, दोन हजार चोवीसचं तिकीट हे आपलं फायनल तिकीट आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी कामावर.
हे गरजेचं आहे. सांगायला गेलं तर एक चांगला कार्यकर्ता म्हणून मी अनेक वर्ष त्यांना पाहतो आणि एक काम करत असताना त्यांची एक रूप आणि त्यांची एक वेगळी उत्तेजना त्यांच्याकडे असते. आमचे सरपंच प्रमोद देशमुख यांचंसुद्धा कार्यकाल एक वर्ष पूर्ण झाला. मगाशी बंधुशेठ तुडे यांनी सांगितलं की खरोखर त्यांनी सरपंच म्हणून शुभेच्छा असं काम या ग्रामपंचायतीमध्ये केलेलं आहे आणि सरपंच कसा असा असावा हे सुद्धा दाखवून दिलेलं आहे. शेवटी ज्या ठिकाणी सर सरपंच सक्षम बस बसतो, सुशिक्षित बसतो, त्याला समाजकार्याची कारण कार्याची आवड असते, अशी व्यक्ती जेव्हा त्या ठिकाणी बसते तर ग्रामपंचायत विकास झाल्याशिवाय राहत नाही, असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि असाच आपल्या कोंदुरे ग्रामपंचायत सरपंच लाभला आणि आपल्या कोंदुरे ग्रामपंचायतचा विकास झपाट्याने वाढत गेला. मागील सुद्धा मला वाटतं एकोणीसशे छप्पनपासून ते एकोणीस दोन हजार तेवीसपर्यंत वीस सरपंच या बोर्डवर मी पाहतोय. म्हणजे ह्या ग्रामपंचायतीला वीस सरपंच लाभले आणि ही ग्रामपंचायत वीस सरपंचाची आज आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ग्रामपंचायत विकास, या गावांचा विकास, जर आपल्या या परिसराचा विकास जेव्हा करायचा असेल, आताच आपण सर्व मागण्या माझ्याकडे दिल्या. जेव्हा जेव्हा आपले नेते सुधाकर शेठ घारे या आपल्या शेजारची ग्रामपंचायतीमधले आहेत, आमची खान खांडपे ग्रामपंचायत आणि कोंदुरे ग्रामपंचायत जवळजवळ आहेत. आमच्या खांडपे ग्रामपंचायतीचा विकास करत असताना जेवढा विकास खांडपे ग्रामपंचायत होतो तेवढाच विकास आम्ही आमच्या कोंदुरे ग्रामपंचायत द्यायचा प्रयत्न करतो. शेवटी आपण जवळचे असल्यामुळे आणि आपला जवळचा सहकारी, जवळचा नेता आपल्या जवळचा असल्यामुळे शेवटी कर्जत तालुक्यामध्ये काम करत असताना किंवा जिल्हाभरामध्ये काम करत असताना तो आपल्या गावाचा विचार करत असतो आणि त्याचा अनुभव आपण पाहिला असेल. अनेक विकास कामाचा पाढा आपल्या सरपंचांनी वाचून दाखवला आणि आपल्या अनेक मागण्या ज्या आहेत त्या पुढील काळामध्ये नक्कीच सुधाकर शेठ घारे त्यांचा प्रयत्न पूर्ण होतील अशी तुम्हाला मी ग्वाही देतो की जेव्हा महिलांना धो जो गणेश घाटाचा तो धोबी घाटाचा जी गरज आहे किंवा काही गणपती गण मंदिराला शेडची गरज आहे, तुमच्या पाण्याची योजना प्रलंबित आहे, त्या लवकर लवकर पूर्ण होतील. की शेवटी ग्रामपंचायतमध्ये जेव्हा आपल्या या परिसरातील ग्रामीण भागातील आपली जी लोकं येतात, जनता येते, तेव्हा मूलभूत गरजा त्यांच्या ज्या असतील की शेवटी ग्रामपंचायत ही एक सामाजिक संस्था आहे. या संस्थेमध्ये या परिसरातील काही लोक कामं घेऊन येत असतात तेव्हा सरपंचांचं, सर्व सन्मानित सदस्यांचं आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांचं हे महत्त्वाचं काम आहे. ते त्यांच्या गरजा समजून घेतल्या पाहिजेत, त्यांची काय काम आहे ते ऐकून घेतल्या पाहिजेत. तर शेवटी एक स्थानिक स्वराज्य संस्था असल्यामुळे आपल्या या गावातील जी संस्था तेव्हा पहिला माणूस आपल्या या ग्रामपंचायतीमध्ये येतो आणि गावाच्या समस्या तिथंच मांडतो. सन्मान्य सदस्य असतील, सदस्यांना जेव्हा गावातल्या काही समस्या मांडत असतील, सदस्यांनी ती समस्या आपल्या सरपंचांना ग्रामविकासाच्या माध्यमातून मांडली पाहिजे, तेव्हाच आपल्या गावातल्या गरजा पूर्ण होतील. जेव्हा ग्रामपंचायतमध्ये जेव्हा गावाच्या काही कामं असतात तेव्हा ती गावातली माणसं जेव्हा ती कामं सांगत असतात तेव्हा ग्रामपंचायत सदस्यांनी ते ऐकून आज त्यांचे कामं कशी पूर्ण होतील? शेवटी जी सक्षम कामं आहेत, जी कामं होणारी आहेत ती होतच असतात, पण जे कामं कठीण असतात, जे कामं होणार नसतात ती वरच्या पातळीवर होणार असतात, ती वरच्या पातळीवर होत असतात. आता तुम्ही मगाशी ज्या मागण्या केल्या ते ग्रामपंचायत कधी कामं करू शकत नाही, तर त्याचा निधी मोठा आहे, त्यांचा बजेट मोठा आहे, ते कुठेतरी जिल्हा परिषद माध्यमातून किंवा आमदार विधानसभेच्या माध्यमातून काम, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून काम होत असतात. आणि अशा पद्धतीने काम करत असताना आपण आपल्या या विभागामध्ये आपण सर्वच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सदस्य, उपसरपंच चांगले काम करत आहात. पुढील आपल्या काळामध्ये आपले नेतृत्व आणि आपले नेते सुधाकर घारे या आपल्या भविष्यामध्ये दोन हजार चोवीस जवळ आले आहे. आणि जेव्हा तुम्ही हक्काने आमच्याकडे काही गोष्टी मागता तेव्हा आम्ही सुद्धा तुमच्या हक्काने काय मागतो, त्या काळामध्ये तुम्ही सुद्धा ही मदत दिली पाहिजे आणि तुमचं सहकार्य आम्हाला ठेवलं पाहिजे. शेवटी आपला जवळचा माणूस कुठेतरी दोन हजार चोवीसला जेव्हा मोठा होईल, कुठेतरी एखाद्या मोठ्या पदावर जाईल, हक्काचा माणूस आपल्या जवळ आपल्या हातात हातामध्ये येईल, तेव्हा नक्कीच आपण आपल्या या गरजा कधीही काळ सुद्धा पूर्ण करू शकतो, हे सुद्धा मला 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 असं वाटतं. आणि हे
माझे नाव समीर दत्तू गायकवाड. मी ग्रुप ग्रामपंचायतचा सदस्य होतो. आज माझी उपसरपंच म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि माझ्याबरोबर काम करणारे आमचे आदरणीय सरपंच प्रमोदजी देशमुख साहेब यांच्या अध्यक्षतेखाली माझी निवड झालेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझे पुढील जे माझा कार्यकाळ आहे तो पूर्णपणे पार पडेल. आणि आत्तापर्यंत मला जी आमचे लोकनेते सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली मी जे कार्यकाळ आता करणार आहे तो जो योग्यरीतीने पार पडेल अशी मी ग्वाही देतो. आणि आमचे लोकनेते सुधाकर भाऊ घारे यांना मी उपसरपंच माझी नेमणूक झाल्याबद्दल त्यांना अभिनंदन क आभार त्यांचे आभार व्यक्त करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मी सरपंच प्रमोद विश्वनाथ देशमुख, ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवडे. आज कोंदिवडे ग्रामपंचायत हद्दीती हद्दीमधील अंगणवाडीचं लोकार्पण झालं. त्याचप्रमाणे व्यायामशाळा साहित्य याचंसुद्धा लोकार्पण झालं. अंगणवाडीचं लोकार्पण आमचे नेते मधुकर भाऊ घारे, जगदीश शेठ देशमुख, बंडूकर बंडूशेठ तुरुडे आणि सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत तो सोहळा पार पडला. अंगणवाडीचा जो निधी आहे ते आमचे नेते आदरणीय सुधाकर भाऊ घारे हे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून अंगणवाडीचा निधी आम्हाला मिळाला. त्याचप्रमाणे व्यायामशाळा साहित्य जे आहे ते विधान परिषदेचे आमदार आदरणीय अनिकेतभाई तटकरे साहेब यांच्या माध्यमातून व आमचे नेते आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या प्रयत्नातून ते साहित्य आम्हाला मिळालेलं आहे.
त्याचप्रमाणे जी ग्रुप ग्रामपंचायत कोंदिवडेची जी उपसरपंच पदाची निवडणूक होती ती माझ्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये समीर दत्तू गायकवाड हे उपसरपंच म्हणून त्यांनी एक फॉर्म भरला होता. समीर दत्तू गायकवाड यांची बिनविरोध उपसरपंच म्हणून मी नियुक्ती व घोषणा केली. मी सरपंच म्हणून समीर दत्तू गायकवाड हे जे उपसरपंच झालेत त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांना सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे आरती दीक्षित उपसरपंच होत्या, त्यांनी जसं एक वर्ष आपलं प्रामाणिक आणि चांगल्या प्रकारे कार्य केलं तसंच कार्य तुझ्याकडून सुद्धा या ग्रामपंचायतमध्ये होईल अशी अपेक्षा व्यक्त केली व त्यांना मी पुढील शुभेच्छा दिल्या.